वृंदाने दोन मिनिटासाठी फक्त.
<laughs> अण्णा, आपले अण्णा आपल्याला सोडून गेले.
असू दे, असू दे, असू दे, असू दे, एवढं नको रडू. एवढ्या जवळची नव्हती तुझ्या ती. खाली बस तिथं.
पाहुणे, कार्यक्रम कधी सुरू होणार आहे? माझ्या बहिणीची हळद आहे.
हळद आहे होय, मला पण यायचंय बरं का.
जाऊ ना.
अरे असं काय करतो बाळा, अण्णा आहे ते आपले.
सॉरी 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 बाबा.
इंस्टाग्रामवर स्टोरी काय टाकतो, खेत में एक अण्णा आणि मिस you Anna.
Sorry बाबा.
जा शांत बसून राहा तिथे. नमस्कार, मी राजू टायरवाला. पंधरा दिवस झाले आमचे अण्णा आम्हाला सोडून गेले. आता काय बोलू अण्णाबद्दल?
ए, कांदा आणा कांदा.
अरे कोण आहे हा? आवरा याला. खेर जाऊ दे. तर आमचे अण्णा खूप प्रेमळ होते.
जवळ घेऊन बोला.
त्यांचे दोन लग्न झालेले होते.
हो पाहुणे, लग्नावरून आठवलं, कार्यक्रम कसं संपणार आहे? माझ्या मेहुणीचं हळद आहे.
अहो गप्प बसा ना तुम्ही, अण्णा गेले राव माझे, शोकसभा चालू आहे.
अहो गप, अहो गप बसा, मला पण यायचंय, शांत राहा जरा.
सॉरी पाहुणे, सॉरी.
खेर जाऊ दे. आमचे अण्णा खूप प्रेमळ होते. त्यांना डाव्या बाजूला छातीत दोन बरगड्या होत्या.
काय? मला तर चार आहे.
अहो बरगडे जम बरगडे मोजण्याचा ग्रुप जमलाय का इथे?
अहो पण असं
बसा खाली. तर आमचे अण्णा खूप प्रेमळ होते. त्यांना डाव्या बाजूला छातीत दोन बरगड्या होत्या आणि एकच किडनी होती.
काय छातीत किडनी होती?
आता मी मारीन बरं का तुम्हाला.
हो बसा ना खाली.
असं नसतं ना.
छातीत किडणे असू द्या, सिडणे असू द्या, दाखवा ऑस्ट्रेलिया असू द्या, तुम्ही बसा खाली गप. इथं शोकसभा काय?
आमच्या अण्णाला योगा करायला फार आवडायचं. एकदा त्यांनी श्वास बाहेर सोडला आणि आत घ्यायचंच विसरले.
ए भाऊ.
अरे बाबा,
असं करू आहे. ए, बैस बैस.
ओ पाहुणे, अ, कांदा आणा कांदा.
येडाय का तू?
ए बाबा गप्प बस ना, तू फोटो नाही ना, आम्ही हार कशाला घालायचा?
तर अण्णाबद्दल कुणाला काही बोलायचं असेल दोन शब्द तर या
मला बोलायचंय.
या.
नमस्कार, माझं नाव माने.
हो माने म्हणजे कुठला माने?
अहो माने असू दे नाही तर कोणी असू द्या, तुम्ही गप्प बसा ना.
अहो तसं नाही, माझे
शोकसभा चालू आहे माझी.
पाहुणे शांत राहा.
अहो माझे पाहुणे आहे ना, त्याच्यामुळे मला
मागो पाहुणे थांबा थांबा, सॉरी.
अण्णा गेले राव माझे.
सॉरी.
तर माझं नाव माने. इथं चौकात माझं किराणा दुकान आहे, सावते जनरल स्टोर्स म्हणून. आपल्याकडे सगळं सामान मिळतं बरं का. चहाचे कप, पाण्याचे ग्लास, पत्तरवाळ्या सगळं मिळतं. राजू शेठ, दहाव्याचं सामान आपल्याकडूनच घ्यायचं.
अहो मार्केटिंग काय करता?
अहो तसं अ- अहो तसं नाही, अहो पण हे कार्यक्रमाला लागतं ना.
अण्णाबद्दल बोला ना. अहो अण्णा गेले माझे, तुम्ही अण्णाबद्दल बोला.
बरं बरं. तर अण्णा आणि आमचे आजोबा खूप चांगले मित्र होते. ते रोज रात्री बसायचे जेवणानंतर गप्पा मारायला. अं, माझ्या आजोबांबद्दल सांगायचं झालं तर माणूस खूप महत्वाकांक्षी माणूस होता. माणूस मुंबईहून मुंबईहून फक्त एका टावेलावर आला, खिशात बारा रुपये घेऊन.
टू व्हीलर आला मग बारा रुपये कोणत्या खिशात होते?
मला नाही माहित.
अहो मग बोलतो कशाला, बस खाली.
हो पाहुणे, हो.
तर अजून कोणाला काही दोन शब्द बोलायचे असेल तर अण्णाबद्दल तर.
ओ पाहुणे, ओ पाहुणे, ओ पाहुणे, असं नका करू.
अरे बाबा,
ओ, ओ, कान फुगायचं, कान फुगा. असं नका करू पाहुणे. हो बस.
अरे कोण आहे हा? मी मारी बघ गेला आता.
हो कांदा ना.
तर अण्णाबद्दल अजून काही शब्द कोणाला बोलायचा असेल तर या
मी
या.
नमस्कार, मी बंटी चहावाला. इथं गावात चौकातच आपलं चहाचं दुकान आहे. बरं राजू शेठ, इथंच आपलं चहाचं दुकान आहे. अण्णांना आपला चहा खूप आवडायचा. आपला चहा म्हणजे एक नंबर चहा बरं का. अण्णा आपला चहा घ्यायला रोज यायचे, पण अण्णांची दोन हजार रुपये चहाची उधारी झालेली. बरं पाहुणे ऐकलं का? दोन हजार रुपये चहाची उधारी. अहो, ऐकलं ना? दोन हजार. हा
अहो ऐकलं ना, बसा ना खाली.
बर बर बस. अ, फोन पे देता का गुगल पे?
अहो बसा ना खाली, देतो ना.
बसलो.
तर अजून दोन शब्द कुणाला अण्णाबद्दल बोलायचे या.
मला ए पाहुणे, कार्यक्रम काय सांगणार आहे? माय मेवणीची हळद आहे, सारखा मेसेज येतोय मटण शिजलंय कुठे आहे तुम्ही, त्यामुळं बसा ना, मला यायचं
अहो गप्प बसा ना तुम्ही, मटणाचं पडलं तुम्हाला, अण्णा गेले राव माझे.
होतं. अहो तसं नाही जायचं त्याच्यामुळं. सॉरी सॉरी. अहो मेवणीची हळद आहे.
अण्णा
ए भाऊ चले बाबा. ए
अण्णा गेले, अण्णा गेले.
काना फुकारे, काना फुकायचे, काना ना.
अरे तू तर अण्णाचं कुणीच नाहीये, मग काय एवढा रडतोस? तर अजून कोणाला दोन शब्द काही बोलायचं असेल तर या
मी
या.
नाही, मला नाही बोलायचं.
अरे मग कशाला उठला? बस खाली.
बाबा बाबा बाबा, शांत व्हा. आधीच आपले अन्न गेले. तुम्हाला जर काही झालं तर मी दुसरा धक्का नाही सहन करू शकत बाबा.
अरे बाळा असं काय बोलतो? चल आपल्या अण्णाविषयी दोन शब्द बोल काहीतरी.
नमस्कार, मी अण्णांचा नातू. आमचे अण्णा खूप प्रेमळ होते. त्यांना दात नव्हते तरी ते मटण खूप खायचे.
अरे मग ते चावायचे कसे?
आजगर होते ना, नुसते गिळत होते.
अरे अण्णाबद्दल असं काय बोलतो? जा शांत बसून राहा तिथे.
हो.
अजून कोणाला शेवट काही बोलायचं असेल तर या शोकसभा संपण्याचा वेळ झाला, या.
मला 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 नमस्ते, मी रामभाऊ. उद्या एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस माझ्या मेवणीचं लग्न आहे बरं का, आणि आज हळद आहे, मटण शिजलंय आणि सारखं आमंत्रण पण आहे.
अहो, पाहुणे, मला यायचंय.
चला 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 चला
अरे थांबा ना.
धन्यवाद.
हॅलो.